श्री आशिष देशमुख.
सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या पुरवणी मागण्याच्या चर्चेवर आज कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, सार्वजनिक बांधकाम तथा उद्योग, ऊर्जा व कामगार, खनिकर्म खनिकर्म या मागण्यांवर बोलताना सुरुवात मी करतो उद्योग या विषयापासून. पान क्रमांक एकशे अकरा, बाब क्रमांक बाब क्रमांक एकशे छप्पन. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सातत्याने उद्योगाला चालना देण्यासाठी विविध प्रयत्न हे आपण होताना मागच्या काही वर्षापासून पाहतोय. आज या संपूर्ण देशाचं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षाचे दोनच क्वार्टर आपण पाहिले तर नव्वद टक्के आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्या राज्यामध्ये आकर्षित करू शकलो आहे. नक्कीच वाधवनसारखा पोर्ट असेल, विदर्भापासून निघणारा, मराठवाड्यापासून जाणारा समृद्धी मार्गाच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती यावी आणि त्या माध्यमातून आपल्या येथील तरुणांना तरुणींना रोजगाराच्या संध्या उपलब्ध व्हाव्या, या स्वाभाविक त्याच्या माध्यमातून फायदा नक्कीच आपल्याला होताना हा दिसतोय. आज मुंबईपासून गेलच्या माध्यमातून, गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडच्या माध्यमातून नॅचरल गॅसची पाईपलाईन ही आपल्याला जबलपूरला आणि ओरिसाला जाताना पाहायला मिळते, ती नागपूर जिल्ह्यातून जाते आणि विशेष करून ती माझ्या मतदारसंघाच्या कळमेश्वर तालुक्यातून जाते. आणि ह्या नॅचरल गॅसचा फीड स्टॉक समजून आपल्या या संपूर्ण महाराष्ट्राला, विशेष करून विदर्भाला, मराठवाड्याला लगत असलेल्या मध्य प्रदेश, छत्तीसगडला लागणारा जो फर्टिलायझर्स आहे, जे खत आहे, अशावर आधारित एकही फर्टिलायझरचा कॉम्प्लेक्स हा आपल्या मध्य भारतामध्ये नक्कीच नाही आहे. आणि साडेतीनशे किलोमीटर नागपूरपासून एकही कारखाना फर्टिलायझर्सचा नसल्यामुळे या नॅचरल गॅसच्या पाईपलाईनच्या भरोशावर आपण इथे भला मोठा मेगा इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्स उघडावा ही या पुरवणी मागण्याच्या निमित्ताने मी सरकारला विनंती करतोय. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी दरामध्ये खतं तर नक्कीच मिळतील, पण रोजगाराच्या दृष्टीने देखील अतिशय चांगली अशी अपॉर्च्युनिटी पुष्कळशा तरुणांना तरुणींना मिळाल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भामध्ये इफको असेल, क्रिप्को असेल, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर असेल या आणि आपल्याला केंद्राचे केमिकल्स आणि फर्टिलायझर मंत्री सन्मान्य जयप्रकाशजी नड्डा यांच्यापर्यंत दोन महिन्यापूर्वी निवडणुकीच्या पहिले सन्माननीय देवेंद्रजींनी या प्रकारची विनंती नक्कीच केली आहे आणि पीएसयूजच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगच त्या निमित्ताने याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असल्यामुळे मुबलक प्रमाणामध्ये किंवा मोफत शासनाच्या तर्फे जागा जर उपलब्ध करून देण्यात आली, कमी विजेचा दर जर लावण्यात आला आणि इन्सेंटिव्ह जर देण्यात आले तर नक्कीच शेतकऱ्यांच्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्राच्याच नव्हे तर मध्य भारताच्या सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने या सर्व संदर्भामध्ये चांगली असा प्रोजेक्ट येऊ शकतो. सन्मान्य देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंगजी चौहान असतील किंवा गृहमंत्री अमितभाई शहा असतील यांच्यापर्यंत देखील ही बाब गेली आहे आणि सकारात्मकता त्यांनी त्या निमित्ताने दाखवली असल्यामुळे विनंती आहे की सरकारच्या तर्फे या लागणाऱ्या सर्व मुबलक सुविधा या पुरवण्याच्या दृष्टीने आपण कारवाई करण्यास सरकारला सांगावं. तसेच माझ्या सावनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मॅग्नीजची उपलब्धता आहे आणि मॅग्नीज ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडच्या माध्यमातून, मॉइलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन कित्येक वर्षापासून इथे चालू आहे. पण मॉइलचं मायनिंग केल्यानंतर ते भिलाई सारख्या स्टील प्लांटला जाऊन तिथं फेरो अलॉईज बनतो. आज मॉइलच्या माध्यमातून स्वतः इन्व्हेस्टमेंट करून तिथे फेरो अलॉईजचा कारखाना टाकण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी कारवाई सुरू केली आहे. गरज आहे की त्यांना कमी दरामध्ये विजेची उपलब्धता राज्य सरकारच्या माध्यमातून व्हावी आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ज्या पद्धतीने विशाखापट्टणम आंध्र प्रदेश असेल, छत्तीसगड असेल किंवा बालाघाट येथे मध्य प्रदेशच्या राज्यामध्ये कमी दरामध्ये विजेला सवलतीच्या दरामध्ये फेरो अलॉईजसाठी विशेष करून जर देण्यात आली तर आपल्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणारं पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग मॉइल हे फेरो अलॉईजचा कारखाना आमच्या सावनेर तालुक्यातल्या खापा येथे चालू करू शकतो. आणि त्या अनुषंगाने फेरो अलॉईज क्लस्टरची देखील गरज आज विदर्भामध्ये नक्कीच आहे. गडचिरोलीच्या सुरजागडमध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीचा आयर्न ओर हे आपल्याला मिळालेलं आहे आणि कोण्याही आयर्न ओरच्या वर आधारित स्टील प्लांट जर आपल्याला करायचा असेल तर नक्कीच फेरो अलॉयची गरज असते आणि म्हणून जर फेरो अलॉयज क्लस्टर देखील राज्य सरकारने एम I D सीनी सावनेर तालुक्यात जर चालू केला तर मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण आणि त्या माध्यमातून येणाऱ्या स्टील इंडस्ट्रीला फायदा आणि सोबतच आमच्या विदर्भातल्या सर्व मुला मुलींना रोजगाराच्या संध्या उपलब्ध होऊ शकतील. आणि अशा पद्धतीने कळमेश्वर येथे इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्स आणि सावनेर तालुक्यामध्ये फेरो अलॉयजचं क्लस्टर असं व्हावं असं आपल्या माध्यमातून सरकारला माझी त्या निमित्ताने नक्कीच विनंती राहणार आहे. इथे खनिकर्माच्या माध्यमातून आज आपण एक्सप्लोरेशन राईट्स आणि मायनिंग राईट्स या राज्य सरकारच्या अखत्यारीत येतात. जर मॉईल सारख्या पीएसयूलाच गडचिरोलीच्या भागामध्ये एक्सप्लोरेशन राईट्स दिले तर ते देखील आयर्न ओरच्या मायनिंगमध्ये येण्यामध्ये इच्छुक आहे. त्याची देखील विनंती आजच्या दिवशी मी आपल्या माध्यमातून करू इच्छितो. आज या सर्व गोष्टी फेरोअलॉईज क्लस्टरच्या संदर्भामध्ये असेल, इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्सच्या संदर्भामध्ये सन्मान्य सर्व उपस्थितांच्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण हे कराल आणि रोजगाराच्या दृष्टीने चांगली अशा संध्या उपलब्ध करून देणार. माझ्या पहिले इथे सदनाचे ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोले बोलत होते आणि नक्कीच आज कृषी या विषयावर पुरवणी मागण्या सादर करत असताना मागच्या दोन अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये महायुतीच्या माध्यमातून अतिशय आमूलाग्र बदल खऱ्या अर्थाने कृषी क्षेत्रासाठी करण्यात आले आणि शेतकऱ्यांसाठी कृषी सन्मान योजना असेल, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी असेल, किंबहुना जोडधंदा म्हणून दूध उत्पादक शेतकऱ्यांना सात रुपयाचं अनुदान असेल, एक रुपयामध्ये पीक विमा योजना असेल, किंबहुना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी कुटुंबामध्ये दोन महिलांना पंधराशे रुपये प्रमाणे वर्षाचे अठरा हजार अशा दोन महिलांना मिळून आमच्या बहिणींना मिळून छत्तीस हजार आणि कृषी सन्मान निधीचे बारा हजार असे अठ्ठेचाळीस हजार रुपयाची थेट मदत ही नक्कीच आपल्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना झाली आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना नक्कीच चांगले दिवस पाहण्याची देखील एक संधी आपल्याला मिळाली आहे. आज महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या दृष्टीने वैनगंगा ते नळगंगा हा नदी जोड प्रकल्पाची देखील मुहूर्तमेढ त्या निमित्ताने होताना आपल्याला पाहायला मिळते. त्या माध्यमातून विदर्भातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये हरित क्रांती येऊन इथे शेतकरी येणाऱ्या काळामध्ये अजून समृद्ध होण्याच्या दृष्टीने हा नदी जोड प्रकल्प देखील अतिशय महत्वाचा आहे. कापूस आणि सोयाबीनचा कास्तकार अडचणीत आल्याने अनुदान त्या निमित्ताने आपण पाच हजार रुपये हेक्टरी प्रमाणे दहा हजार रुपयापर्यंत दिलं, ते देखील अतिशय स्वागतार्ह बाब नक्कीच आहे. जीएसटीचा मुद्दा विरोधकांनी निवडणुकीमध्ये उचलला, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना जर ग्रामपंचायतच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून जर खतं आणि फवारे मिळतात, मिळाले, जर प्रोव्हाइड करण्यात आले तर त्यांना जीएसटी माफ आहे.
नंतर पुन्हा
आणि म्हणून शेतकऱ्यांच्या ह्या जीएसटी जर आपल्याला खतावर आणि फवाऱ्यावर जर माफ आहे त्यासाठी त्यांनी जर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कृषी अधिकाऱ्यांकडे अर्ज केला, ही बाब अजूनही लोकांपर्यंत गेलेली नाही आहे आणि त्यासाठी सरकारने विशेष करून कृषी विभागाने विशेष प्रयत्न करून येणाऱ्या समोरच्या हंगामाच्या पहिले सर्व शेतकऱ्यांची जी मागणी आहे प्रत्येक गावामध्ये ती फवारण्याच्या आणि खताच्या संदर्भामध्ये जीएसटी त्यांना माफ करून घेण्याच्या संदर्भामध्ये जर केली तर नक्कीच त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना हा मिळू शकतो. आज अपेक्षा हीच आहे की सोयाबीनच्या शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा. सीसीआय चे मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही सेंटर्स हे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये उघडण्याची गरज आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला कापूस चांगल्या दरामध्ये या सीसीआयच्या सेंटरला मिळेल. त्या अनुषंगाने राज्य सरकारच्या कडून कृती ही अपेक्षित आहे. इथे मोठ्या प्रमाणामध्ये एक विशेष करून बाब आपल्या माध्यमातून लक्षात आणून द्यायचे अध्यक्ष महोदय की एपीएमसी कळमण्याची आहे. त्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे जे काही आपले संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक शेतकरी आपला फळ तिथे देतात त्यांना शंभर किलोचा काठ एका टनाच्या मागे तिथचे व्यापारी कापून घेतात. पणन महासंघाने त्या संदर्भामध्ये ताकीद तिथे दिली असताना देखील सातत्याने कित्येक वर्षापासून हा अवैध प्रमाणामध्ये काठ कापण्याचं गैरकृत्य हे कळमना कृषी उत्पन्न बाजार समिती जे जे व्यापारी करतायत त्यांना तात्काळ स्वरूपामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना या अवाजवी अवैध अशा वसुलीपासून वाचवावं अशी देखील विनंती आजच्या दिवशी मी आपल्या माध्यमातून सरकारला नक्कीच करतोय. आज या सर्व संदर्भामध्ये ज्या पुरवण्या मागण्या सरकारने सादर केल्या आहे त्याला सर्वांना समर्थन करत येणाऱ्या या अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारकडून विदर्भातील शेतकऱ्यांच्या असलेल्या अपेक्षा, विदर्भातील तरुणांच्या तरुणींच्या रोजगारा संदर्भामध्ये असलेल्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा या पूर्ण व्हाव्यात यासाठी ज्या मी सूचना दिल्या आहेत त्या देखील त्याच्यामध्ये अंतर्भाव व्हावा अशी विनंती करत मी आपली रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.
माननीय.